नमस्कार.
नमस्कार.
केंद्रीय कृषी मंत्री राजेंद्रजी चौव्हाण यांनी नारायणगावच्या मार्केट कमिटीला भेट दिली. तुम्ही शेतकरी म्हणून त्यांच्याकडे काय मागणी केली?
शेतकरी म्हणून आता जे टोमॅटोमध्ये ज्या समस्या येतात, एक गेल्या तुम्ही बघितलं दोन तीन वर्षापासून मी पण सातत्याने त्याचा पाठपुरावा तुमच्याकडे करतोय. तर दिवसेंदिवस हे टेम्परेचर जे वाढत चालले त्यानुरूप एक व्हरायटी विकसित सीडच्या कंपनींनी केली पाहिजे. आणि जो तिरंग्याचा व्हायरस आहे किंवा काही याचं सगळं म्हणजे तुमचं बी जर नीट नसेल तर पुढचे प्रॉब्लेम तुम्हाला येतात. आणि जर बघितलं तर ऑनलाईनचा प्रादुर्भाव वर्षानुवर्ष वाढत चालला आहे, त्याच्यामुळे टेम्परेचर हे दिवसेंदिवस वाढत चालले आहे. आणि याच्या अनुषंगाने जर बघितलं आपण, हा अवकाळी व्हायच्या अगोदर जर त्रेचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत आपल्या तालुक्यातलं टोमॅटो तालुक्यातले टेम्परेचर गेलेलं होतं. त्या अनुषंगाने माझी बिया बियाणे उत्पादक कंपन्या आहेत त्यांना विनंती राहील त्या त्या अनुषंगाने तुम्ही व्हरायटी बनवा, हीच मागणी मी आदरणीय कृषिमंत्री शिवराजसिंग चौव्हाण यांच्याकडे केली. आणि एक्सपोर्ट इम्पोर्ट म्हणजे जर टोमॅटो जर एक्सपोर्ट चालू ठेवला तर बघितलं आपण दोन हजार बारा तेरापर्यंत डेली एक लाख कॅरेट नारायणगाव मार्केटला टोमॅटोची आवक होत होती, पण ती आज घटून दहा हजार कॅरेट आली, तरी पण त्या पटीत बाजारभाव भेटत नाही. आणि जर त्या पटीत जर खर्च बघितला दहा वर्षापूर्वी पंधरा वर्षापूर्वी जर तर आज खर्च हा चौपट झालेला आहे. त्याच हिशोबाने मी आदरणीय कृषी मंत्र्यांकडे मागणी केली आहे.